नमस्कार मित्रांनो, मी अमोल मलाव स्वागत करतो तुमचं AM GRAPHICS DESING चॅनलवर. तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला भेटून जाईल. आजचा आपला व्हिडिओ शिवजयंती कार बॅनर एडिटिंगवर होणार आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यासाठी आपल्याला पिक्सल लॅब हे ॲप्लिकेशन आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर असा इंटरफेस तुमच्या समोर येईल. त्यानंतर हे टेक्स्ट आपल्याला डिलीट करून घ्यायचं आहे. डिलीट केल्याच्या नंतर आपल्याला थ्री डॉटवर क्लिक करायचं आहे. एक नंबरचं option use image from gallery option select करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर मी तुम्हाला हे एच डी बॅकग्राऊंड दिलेलं आहे, तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. एकदम कडक बॅकग्राऊंड आहे. त्यानंतर आपल्याला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. फ्रॉम गॅलरी ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर मी तुम्हाला ही छत्रपती शिवाजी महाराज पी एन जी दिलेली आहे, ती तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. ओपन केल्याच्या नंतर असा इंटरफेस तुमच्या समोर येईल. खालच्या टूल बार मधला तीन नंबरचा टूल सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर आपल्याला टूल बार स्क्रोल करायचा आणि रिलेटिव्ह साईज ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर त्याची विड्थ आपल्याला शंभर टक्के करून घ्यायची. ओके, एकदम कडक. त्यानंतर बरोबर टिक करायचं आहे. एकदम कडक टिक बसलेला आहे. त्यानंतर आपल्याला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. फ्रॉम गॅलरी ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर मी तुम्हाला हा पिक दिलेला आहे, तो तुम्हाला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्याच्यानंतर बरोबर वर टिक करायचं आहे. टिक केल्याच्या नंतर रिलेटिव्ह साईजवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर त्याची विड्थ आपल्याला शंभर टक्के करून घ्यायची. ओके, एकदम कडक. त्यानंतर आपल्याला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. फ्रॉम गॅलरी ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर मी तुम्हाला हे छत्रपती शिवाजी महाराजांचं पिक दिलेलं आहे एच डी, ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्याच्यानंतर प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. बरोबर टिक केल्याच्या नंतर त्याची रिलेटिव्ह साईजवर क्लिक करून त्याची विड्थ आपल्याला फुल कॅनव्हास करून घ्यायची. ओके, एकदम कडक बसलेला आहे. त्यानंतर आपल्याला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे. फ्रॉम गॅलरी ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर मी तुम्हाला हे झेंड्याची पी एन जी दिलेले आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायचे. ओपन केल्याच्या नंतर रिलेटिव्ह साईजवर जायचं आहे आणि त्याला फुल कॅनव्हास करायचं. ओके, बरोबर टिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे, फ्रॉम गॅलरी ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर मी तुम्हाला हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पिक दिलेला आहे तो तुम्हाला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन केल्याच्या नंतर रिलेटिव्ह साईजवर जायचं आहे आणि त्याची विड्थ आपल्याला फुल कॅनव्हास करून घ्यायची. ओके, एकदम कडक बसलेला आहे. त्यानंतर आपल्याला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे, फ्रॉम गॅलरी ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर मी तुम्हाला हे ब्रश पेन जे दिलेले आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर रिलेटिव्ह साईजवर जायचं आहे आणि फुल कॅनव्हास करून घ्यायचं. ओके, एकदम कडक बसलेली भावांनो. त्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा प्लस आयकॉनवर जायचं आहे, फ्रॉम गॅलरी ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर मी तुम्हाला ही पी एन जी दिलेली आहे ती तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. रिलेटिव्ह साईजवर जायचं आहे आणि त्याची विड्थ शंभर टक्के करून घ्यायची. ओके, एकदम कडक फिट बसलेली आहे. त्यानंतर आपल्याला दुसरा पिक ॲड करण्यासाठी प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे, फ्रॉम गॅलरी ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे आणि हा तुम्हाला मी फ्लॅगची पी एन जी दिलेली आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायचे. ओपन केल्याच्या नंतर त्याला आपण असं इथं असं ट्रॅक करून मोठं पण करू शकतो. रिलेटिव्ह साईजवर जायचं आहे आणि फुल कॅनव्हास करून घ्यायचे. ओके, एकदम कडक. हा बॅनर सेव्ह करण्यासाठी आपल्याला शेअरवर टॅप करायचं आहे, डिफॉल्टमध्ये जाऊन अल्ट्रा सिलेक्ट करायचं आहे आणि सेव्ह टू गॅलरी म्हणायचं आहे. बॅनर सेव्ह होत आहे. अशी ॲड आलेली असल्यावर तिला क्लोज करायची. एकदम कडक आपला बॅनर तयार झालेला आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका. चला तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
Lacking all emotion, staring down the barrel.